सोलापुरात हिंदुराष्ट्र सेनेतर्फे दुर्गाशक्ती तलवार गरबा उत्साहात पार पडला.
नवरात्रोत्सवाच्या पवित्र काळात हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं माता भगिनींसाठी दुर्गाशक्ती तलवार गरबा हा अनोखा कार्यक्रम एम I D C येथील पद्मावती कन्व्हेन्शन हॉल इथं उत्साहात पार पडला. मागील तीन महिन्यांपासून रुद्रशक्ती गुरुकुलच्या माध्यमातून स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण घेतलेल्या एकशे वीस माता भगिनींनी तलवार, दांडपट्टा, लाठीकाठी आदी शस्त्रांची प्रात्यक्षिकं सादर केली. यामुळे सभागृहात धार्मिक आणि शौर्यपूर्ण वातावरण निर्माण झालं. विशेष आकर्षण ठरले ते नवदुर्गाची नऊ रूपे. देवींचा वेश परिधान करून प्रवेश करताच सभागृहात जयघोष झाला. त्यानंतर केलेल्या नृत्य सादरीकरणानं वातावरणात नवचैतन्य निर्माण झालं. टाळ्यांचा कडकडाट आणि जय जगदंबच्या गजरानं संपूर्ण सभागृह दणाणून गेलं. हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितलं की गरबा दांडियाच्या नावाखाली आपल्या संस्कृतीचं विकृतीकरण होत आहे. लव जिहाद सारख्या घटनांना आळा बसावा तसंच माता भगिनींमध्ये आत्मविश्वास आणि शौर्याची जाणीव निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम आयोजित केलाय असं ते म्हणाले. या उपक्रमासाठी प्रशिक्षक विवेक मिस्किन यांच्या मार्गदर्शनाखाली वीस जणांच्या समूहानं शहरातील विविध भागात प्रशिक्षण दिलं. याचं संपूर्ण नियोजन शहर संघटक आनंद मुसळे यांनी केलं. कार्यक्रमाच्या समारोपाला हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण यांनी उत्साहवर्धक भाषण करत उपक्रमांचं कौतुक केलं. सूत्रसंचालन श्रीधर आरगोंडा यांनी केलं. उपक्रम यशस्वी करण्यासाठी शहर उपाध्यक्ष विलास पोतू, अभिषेक जेडगी, ओंकार दोडतले यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.